मुंबईतून मुंबईमध्ये आतापर्यंत केवळ तीस टक्केच नालेसफाई झालेली आहे. अजूनही ऐंशी टक्के नालेसफाई अपूर्ण आहे. वीस टक्के नालेसफाई झालेली आहे, ऐंशी टक्के नालेसफाई अजूनही अपूर्ण आहे. पावसाळा तोंडावरती आलाय. एकतीस मार्च पर्यंत नालेसफाई पूर्ण करण्याचे आदेश होते, मात्र यंदा नालेसफाईसाठी एआयचा वापर केला गेलाय, तरी सुद्धा ऐंशी टक्के नालेसफाई अद्यापही बाकी आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूया.
फेब्रुवारीच्या अखेरीस सुरू होणारी नालेसफाई अजून सुरू झालेली नाही आहे असंच म्हटलं पाहिजे आपल्याला, कारण मुंबईतले जे नालेसफाई आहेत ती बहुतांश फेब्रुवारीच्या अखेरीस सुरुवात होते, मात्र मार्च एप्रिल या महिन्यातही ती नालेसफाई पूर्ण झाल्याचं पाहायला मिळत नाहीये. कारण आता आपण आहोत बांद्रा या ठिकाणी, बांद्र्यातील बी के सी या ठिकाणी हा नाला, या नाल्यामध्ये आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात तो नाल्यात कचऱ्याचा ढीग आहेत ते दिसून येत आहेत. या इथे पाहायला गेलं तर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचून मुंबईची तुंबई होण्यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र आपण पाहिलं तर दोनशे पस्तीस कोटी रुपये खर्च करून मुंबई महानगरपालिका जे आहे ते या नाल्यांची सफाई करते, नाल्यातली गाळ काढते आणि मुंबई या या ठिकाणी झालेला जो नाले सफाईचं काम आहे ते फक्त आत्तापर्यंत तीस टक्के झालं आणि ऐंशी टक्के काम हे उर्वरित आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर यावर्षी मुंबई महानगरपालिकेतर्फे तर्फे आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा वापर करून आहे तो ना नाल्यातला गाळ काढण्यात येणार आहे आणि हा गाळ जो आहे तो त्याचा मोजमापही केलं जाणार आहे. आत्तापर्यंत जर पाहिलं गेलं तर एकतीस मे पर्यंतची जी डेडलाईन आहे, तो वेळ आहे, त्यापर्यंत नालेसफाई करून देण्याचे आदेश आहेत ते मुंबई महानगरपालिकेचा आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले आहेत. त्यामुळे काल जर आपण पाहिलं असेल तर भूषण गगराणी यांनी स्वतः जे आहे ती नालेसफाईची पाहणी केली आणि यातले जे आहे ते एकतीस मे पर्यंत नालेसफाई पूर्ण व्हावी असे निर्देश आहेत ते या जे ते कंत्राटदारांना दिले गेले आहेत. Jai Maharashtra वृत्तवाहिनी या नालेसफाईचं जे ते आढावा घेत आहे आणि ही नालेसफाई किती झाली आहे याबाबत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र ह्या नाल्यातील जो गाळ आहे तो काढण्यासाठी ए I artificial intelligence याचा वापर केला जाणार आहे आणि या नाल्यातला जेवढाही गाळ आहे तो काढून त्याचं चित्रफित केलं जाणार आहे आणि हा नाल्यातला गाळ जो आहे तो त्याचं मोजमापही जे आहे ते केलं जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवनारायणसह मी महेंद्र जोईल.